तर विठ्ठल भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. विठ्ठल रूक्मिणी मंदिर समितीचं उपहारगृह आता सुरू झालेलं आहे. भाविकांना विठ्ठल रूक्मिणी भक्त निवासामध्ये आता जेवण सुद्धा मिळणार आहे. भाविकांची हॉटेलधारकांकडून होणारी लूट यामुळे आता थांबणार आहे. भाविकांना उपहारगृहात 100 रुपयामध्ये पोटभर जेवण मिळणार आहे. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी ही माहिती दिलेली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
विठ्ठल भक्तांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. मी आता आहे विठ्ठल रूक्मिणी मंदिर समितीच्या उपहारगृहामध्ये. विठ्ठल रूक्मिणी मंदिर समितीच्या वतीने आज उपहारगृहाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अगदी माफक दरामध्ये आपण पाहू शकता की विठ्ठल भक्तांना माफक दरामध्ये अगदी जेवण मिळणार आहे, नाश्ता मिळणार आहे, चहा मिळणार आहे. आपण एकंदरीत बघितलं तर बाहेरच्या हॉटेलमध्ये होणारी लूट ही आता थांबणार आहे. येणाऱ्या भाविकांना आता अगदी माफक दरामध्ये पोटभर जेवण मिळणार आहे. विठ्ठल मंदिर समितीच्या वतीने चहा, नाश्ता असतील आणि जेवण असेल अशा पद्धतीचं आता आजपासून उपहारगृह सुरू करण्यात आलं आहे.
मंदिर समितीने गेल्या मागच्या मीटिंगमध्ये निर्णय घेतला की वेंडर जे होते आपले टेंडर काढलं होतं, टेंडराची ते कॉस्ट त्या लोकांना परवडत नाही म्हणून त्यांनी सोडून दिलं. म्हणून मंदिर समितीने निर्णय घेतला की आपण स्वतः चालवून बघूयात आणि पुढं काय निर्णय घ्यायचा ते घेऊयात. त्याप्रमाणे आम्ही मंदिर समितीच्या सूचनेनुसार हे जे आता चाललं हे जेवणाची व्यवस्था भाविकांना कमीत कमी दरामध्ये चांगलं उत्तम दर्जाचं जेवण कसं देता येईल ह्या पद्धतीनं मंदिर समिती सध्या प्रयत्न करत आहे. इथं फराळाची सोय आहे, नाश्त्याची सोय आहे, चहा पाण्याची सोय आणि जेवणाची सोय आहे.
विठ्ठल रूक्मिणी मंदिर समितीच्या वतीने येणाऱ्या भाविकांना आजपासून उपहारगृह सुरू करण्यात आलं आहे आणि अगदी माफक दरामध्ये येणाऱ्या भाविकांना सुद्धा याचा लाभ घेता येणार आहे. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.